बालसंस्कार वर्ग जे आम्ही घेतोय त्याच्यामध्ये अजून थोडंसं मुलं फार कमी पडले. मागच्या रविवारी बालसंस्कार आम्ही घेतलं, पंचवीस ते तीस मुलं होती. सुमित चौक यांनी काय केलं, त्यांचं बोरगावला मेडिकलचं दुकान दुकान आहे. आम्ही आता सहज आम्ही तिघं जण इथं बसलेलो, मुलांना वह्या द्यायचं म्हणून आम्ही धरलं. आम्ही बाबा नाही, आपण बोललोय त्याप्रमाणे आम्ही मुलांनी वह्या द्यायला पाहिजे, पेन द्यायला पाहिजे, आम्ही असं बोललो. आम्ही इथं गेलं, राहुल म्हटला काय नाही ठीक आहे, आम्ही गाडी घेऊन जातो. आमच्या मनात बी काय नव्हतं, त्याच्या बी काय काय म्हणत नव्हतं. अमित दादांनी काय केले की भागायच्यांना त्यांना चौघांना फोन लावला की असं असं बाबा आम्ही केंद्रामध्ये आम्ही वह्या आणि पेन वाटणार आहे, तू काय देणारस काय असं म्हटला. त्यानं शब्द टाकला, शब्द टाकला, त्यानं ते झेलला. झेलल्यावर त्यानं काय केले, जी उपस्थिती मुलांची होती वया म्हणजे जवळजवळ दोन डझन वह्या पेन त्याने दिलं, ते पेन आम्ही त्यांना दिलो. ज्यांना बालसंस्काराच्या ह्याच्यासाठी मुलांसाठी कोणा तुम्हाला पैशाच्या स्वरूपात असू दे किंवा नाश्त्याच्या स्वरूपात असू दे किंवा पैशाच्या स्वरूपात असू दे किंवा म्हणजे आपलं वस्तूच्या स्वरूपात असू दे, ज्यांना ज्यांना द्यायचं आहे कृपया मी तुम्हाला सांगतो, जे कोण चुकले इथून पुढं तुम्ही चुकू नकासा आणि त्या लहान मुलांना तुमच्या बालसंस्कार आम्ही मोफत घेते, त्या दर रविवारी दहा ते अकरा या वेळेमध्ये तुम्ही पाठवून द्यायचं काम करा.